एक मोठी बातमी अंबरनाथमधून. अंबरनाथमध्ये शासकीय जागेवर अनधिकृतपणे बांधण्यात आलेल्या मदरसावर आज अंबरनाथ पालिकेने कारवाई केली. अंबरनाथ नगर परिषदेच्या जवळच असलेल्या पालिकेच्या शाळेच्या आवारात सहा महिन्यांपूर्वी मदरसा उभारण्यात आला होता. याबाबत अंबरनाथ पालिकेला अनेक तक्रारी करण्यात आल्या होत्या. मात्र यावर कारवाई करण्याची हिंमत तत्कालीन मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी दाखवली नव्हती. सरतेशेवटी नव्यानं रुजू झालेले मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या आदेशाने क्षेत्रीय अधिकारी नरेंद्र संखे यांच्या पथकाने आज पोलीस बंदोबस्त न घेता शासकीय जागेत बांधलेल्या मदरसावर बुलडोझर फिरवला. या मदरसाला महावितरणने बेकायदा वीज पुरवठा दिला होता. याबाबत मनसेने आक्रमक भूमिका घेतल्यावर सदरचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. सध्या शहरातील अनधिकृत बांधकामांच्या विरोधात मुख्याधिकारी ॲक्शन मोडमध्ये असून शहरात विविध ठिकाणी कारवाई करून अनधिकृत बांधकामांवर बुलडोझर फिरवला जातोय. ही कारवाई अशीच सुरू राहिल्यास येत्या काही दिवसातच शहराची अनधिकृत बांधकामांच्या विळख्यातून मुक्तता होईल, असा विश्वास जनमानसातून व्यक्त केला जातोय. किरण सासे, news update, Ambernath.